बगीचा रेस्टॉरंटला मोठी लागलेली आहे ऑर्डर. कांजूरमार्ग ईस्टला घेऊन जायचं आहे. थर्टी वन फ्लोअरला जाणार आहोत. आणि ऑर्डरचे आपल्याला भेटलेले आहेत सिक्स्टी फोर रुपीज. हिला मल्टी ऑर्डर बोलतात. लास्ट ऑर्डर आहे ना आपण अकरा बत्तीसला आहे ना डिलिव्हर करतोय. पेट्रोल किती गेलं ते बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि आपली मुंबईची लाईफस्टाईल चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे ना स्विगीमध्ये फुल डे काम करणार आहोत. तर आज फुल डेची अर्निंग काय होणार आहे ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर आपण स्विगीचा पहिला व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओला तुमचा खूप सारा प्रतिसाद मिळाला होता. तर तुमचे असेच प्रेम कायम राहू द्या. तर मग आजच्या व्हिडिओला करूया आपण सुरुवात. तर मित्रांनो, सकाळचे आहे ना साडेदहा व्हायला आलेले आहेत आणि आपण ड्युटी जॉईन करूया. स्विगीची ह्या महिन्यामध्ये आहे ना अपडेट आहे ना थोडी चेंज झालेली आहे. पहिली वेगळी सिस्टम होती. तर चला पहिले आपण आहे ना शिफ्ट बुक करूया. तर सात ते नऊची शिफ्ट आहे ना ओव्हर झालेली आहे. तर आपण नऊ ते बारा शिफ्ट बुकिंग करूया. बारा ते तीन शिफ्ट बुक करूया. तीन ते सात शिफ्ट बुक करूया आणि सात ते अकराची सुद्धा शिफ्ट बुक करूया. असे आपण आहे ना एक दोन तीन आणि चार शिफ्ट आहे ना बुक केलेले आहेत. तर चला आता आपण ड्युटी ऑन करूया. ओके बघा, अपडेट सगळी नवीन आलेली आहे. ड्युटी ऑन झालेली आहे. तर आता दहा अठ्ठावीस झालेले आहेत. बघूया किती मिनिटामध्ये आपल्याला ऑर्डर लागते इथे. आपण स्विगीची बॅग घेतलेली आहे, एक पाण्याची बॉटल टाकलेली आहे. तर बॅग ठेवूया आपण आपल्या जागेवरती. तर मित्रांनो, आपल्याला पहिली ऑर्डर आहे ना दहा वाजून बत्तीस मिनिटांनी लागलेली आहे. तर चला पहिली ऑर्डर आहे ना आपण उचलूया. तर आपण पहिली ऑर्डर आहे ना उचललेली आहे आणि आपल्याला भट्टीपाड्यामधूनच ऑर्डर घ्यायची आहे. अमृता डोसा थेला. आणि ऑर्डर किती मिनिटावरती आहे ती बघूया.
You have arrived.
तर ऑर्डर काय जास्त लांब नाही आहे, एक मिनिटावरतीच आपली ऑर्डर दाखवते. तर चला आपण आहे ना पहिली ऑर्डर घेण्यासाठी निघूया.
लोकेशनवरती पोचलेलो आहोत. ऑर्डर कन्फर्म करूया. ऑर्डर I D आहे zero three two nine. Order pickup complete झालेले आहे आणि ऑर्डरसुद्धा आपण घेतलेली आहे. तर आपली आजची पहिली ऑर्डर आपण घेऊन चाललेलो आहोत लोकेशनवरती. तर जास्त लांब नाही आहे, तीन मिनटाच्या अंतरावरतीच द्यायची आहे. तर आता आपण एल बी एस रोडला आहोत. तर आपण लोकेशनवरती पोचलेलो आहोत. तर आपण ही पहिली ऑर्डर देऊन येऊया. आपण पहिली ऑर्डर दिलेली आहे आणि डिलिव्हरी कन्फर्म मारूया. चला, पहिली ऑर्डर आपली झालेली आहे. सेकंड ऑर्डर आपल्याला कधी लागते बघूया. तर मित्रांनो, आपण आहे ना पहिली ऑर्डर डिलिव्हरी मारताच आपल्याला आहे ना दुसरी ऑर्डरसुद्धा पडलेली आहे. ही ऑर्डर आहे मद्रास कॅफेची, चार मिनटं अंतरावरती आहे मद्रास कॅफेची ऑर्डर. आणि आपण आहे ना भारत पेट्रोल पंपला आलेलो आहोत आणि गाडीमध्ये आहे ना पेट्रोल आहे पूर्ण कमी. तर पूर्ण आहे ना टाकी आपण फुल करून घेऊया, कारण आपल्याला आज आहे ना दिवसभर गाडी चालवायची आहे. पण आहे ना टाकी पूर्ण फुल केलेली आहे आणि चारशे रुपयाचा पेट्रोल टाकलेला आहे. तर चला आपण दुसरी ऑर्डर घेण्यासाठी चाललेलो आहोत मद्रास कॅफे. तर आपण मद्रास कॅफेला पोचलेलो आहोत. तर ऑर्डर आहे ना आपण पिकअप कन्फर्म करून घेऊया. ऑर्डर अजून काही आपली रेडी नाही आहे. आपण आपली दुसरी ऑर्डर घेतलेली आहे मद्रास कॅफेमधून. तर ऑर्डर आपण बॅगमध्ये ठेवूया पहिली. ऑर्डर आपल्याला कुठे द्यायची आहे ते लोकेशन बघूया.
Head northeast on Lal Bahadur Shastri Marg.
तर हे लोकेशन आहे ना तीन मिनटं अंतरावरतीच आहे. तर चला जवळच आहे, भट्टीपाड्यामध्येच द्यायची आहे. तर आपण दुसऱ्या ऑर्डरच्या सुद्धा आहे ना लोकेशनवरती आलेलो आहोत. ऑर्डर घेऊया. बॅग आपली गाडीवरतीच असणार आहे. चला ऑर्डर देऊन येऊया आपण. नाव रोहित लिहिलं, नाव रोहित. तर आपण दुसरी ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर डिलिव्हरी कंप्लीट मारूया, कन्फर्म. त्या ऑर्डरचे आपल्याला वीस रुपये भेटलेले आहेत. Get next order. तर चला आपल्याला तिसरी ऑर्डरसुद्धा लागलेली आहे. तिसरी ऑर्डरसुद्धा आपण उचलूया. आपल्याला ही ऑर्डर गामा हाऊसची लागलेली आहे आणि ऑर्डर पडताच आहे ना रेडी आहे. तर चला पटकन जाऊया आपण तिसरी ऑर्डर घेण्यासाठी. तर स्विगीची ही सिस्टम आहे ना ह्या महिन्यापासून चेंज झालेली आहे, पण रिंगटोन आहे ना तीच आहे. तर आपण तिसरी ऑर्डर घेतलेली आहे. पहिल्यांदा आपल्याला आहे ना ओ टी पी नंबर मागतो. ओ टी पी नंबर नसेल तर आपण फोटो देऊ शकतो. हे बघा फोटो आला.
फोटो काढलेला आहे. पिकअप कंप्लीट मारूया. ही ऑर्डर आपल्याला जवळच द्यायची आहे ड्रीम कॉम्प्लेक्समध्ये. तर मित्रांनो आपण तिसरी ऑर्डर डिलिव्हर कंप्लीट केलेली आहे आणि आज आपण आहे ना फुल टाईम काम करणार आहोत, सकाळी साडेदहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. तर आपण पहिली स्विगीची व्हिडिओ बनवली होती तेव्हा आपल्या व्ह्युअर्सनी कमेंट दिली होती, जेव्हा आपण कस्टमरला डिलिव्हरी देतो ना तेव्हा त्यांची व्हिडिओ नाही काढली तर बरं होईल. तर नक्की त्यांचं म्हणणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉलो करणार आहोत. तर आपल्याला चौथी ऑर्डर आहे ना बगीचा व्हेज रेस्टॉरंटची लागलेली आहे. आपण बगीचा रेस्टॉरंटला आलेलो आहोत. आपण ऑर्डर कन्फर्म मारूया. I D number आहे नाईन फोर नाईन सेवन. पण बगीचा रेस्टॉरंटला पोचलेलो आहोत आणि आपली ऑर्डर घेऊया. Nine four nine seven.
Nine four nine seven.
चला आणि बघा आपली ऑर्डर रेडी आहे nine four nine seven.
इधर है देखो, इधर last.
O T P नाही आहे, ओ टी पी नसेल तर आपण डायरेक्ट फोटो घेऊया. चला डिलिव्हरी झालेली आहे कंप्लीट आणि ही ऑर्डर आपल्याला द्यायची आहे कोकण नगरला. तर मित्रांनो दुपारच्या आहेत ना साडेबारा झालेले आहेत आणि ह्या टायमाला आहे ना ऑर्डर थोड्या जास्त असतात. तर आपण आहे ना चौथी ऑर्डर देऊया आणि पटापट जेवढ्या आपल्याला जर ऑर्डर मारता येतील त्या टायमामध्ये आहे ना तर मारून घेऊया, कारण आपल्याला रात्री अकरा वाजेपर्यंत व्हिडिओ पुढे बनवायचेच आहेत. तर चला चौथी ऑर्डर देऊन येऊया कोकण नगरला. तर मित्रांनो आपण आहे ना लोकेशनला पोचलेलो आहोत आणि ही ऑर्डर आहे ना कॅश ऑन डिलिव्हरी आहे. तर कस्टमरकडून आपल्याला थ्री नाईंटी सिक्स रुपीज घ्यायचे आहेत. तर कस्टमरला कॉल लावून बघूया आपण, कारण ॲड्रेस आहे ना परफेक्ट टाकलेला नाही, लोकेशन आपल्याला भेटत नाही.
हॅलो.
हॅलो, हां सर ऑर्डर आहे तुमची,
हो, कुठे आलाय?
ते जिम आहे ना कोकण नगरची,
आज
हां ते ते कस्टमरला ऑर्डर दिलेली आहे आणि आपल्याला आहे ना ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे three ninety six GPay केलेलं आहे आपल्याला. तर चला ही ऑर्डर आहे ना आपण डिलिव्हर मारूया इथेच. तर आपल्याला ही अमाऊंट टाकावी लागणार आहे, कलेक्टेड पेमेंट, कलेक्टेड कॅश. तर आपल्याला ही अमाऊंट इथे टाकायची आहे थ्री नाईंटी सिक्स आणि परत आपल्याला अमाऊंट टाकावी लागते three ninety six, cash completed. Okay confirm. तर आपल्याला आहे ना पाचवी ऑर्डर आहे ना नेपच्यून मॅग्नेट मॉलची लागलेली आहे. तर हा आहे नेपच्यून मॅग्नेट मॉल.
आपण आहे ना पाचशे ऑर्डर घेण्यासाठी जाऊया. आणि ही मोठी पार्सल आहे, बॅगमध्ये राहील की नाही, कारण आपली ही अशी बॅग आहे, तर राहील बॅगमध्ये. तर पार्सल आहे ना आपल्या बॅगमध्ये राहिलेली आहे. तर चला, ही सुद्धा आपल्याला आहे ना टेंभी पाड्याला घेऊन जायची आहे ऑर्डर. ही ऑर्डरसुद्धा आपल्याला आहे ना चार मिनटं अंतरावरतीच न्यायची आहे. आणि अजूनपर्यंत तरी आपल्याला आहे ना जवळच्याच ऑर्डर लागलेल्या आहेत. चला, इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. तर आपण ही ऑर्डर घेऊन आहे ना थर्टी वन फ्लोअरला जाणार आहोत.
Level thirty-one, doors opening.
तर आपल्याला ही ऑर्डर लागलेली आहे गोपाला व्हेज किचनची, उचलूया आपण. तर आपण आलेलो आहोत गोपालास हॉटेलला आणि ऑर्डर इथे आहे ना आपण पिकअप मारूया. तर ऑर्डर I D number आहे six seven five one six seven five one six seven five one six. Okay दे दो. चला, ऑर्डर आहे ना आपली रेडी आहे. डिलिव्हरी कोड आहे झिरो वन सिक्स फाय. तर ही गोपालासवरून ऑर्डर आपल्याला आहे ना कांजूरमार्ग ईस्टला घेऊन जायचं आहे. आणि दुपारच्या आहेत ना मित्रांनो तीन वाजून गेलेले आहेत आणि तीनच्या नंतर आहे ना ऑर्डर काय एवढ्या जास्त नसतात. तर मित्रांनो दुपारचे चार वाजलेले आहेत. आपण आहे ना नवी ऑर्डर कस्टमरला दिलेली आहे आणि नवी ऑर्डर आपण डिलिव्हरी कन्फर्म मारतोय. तर ऑर्डर डिलिव्हरी कंप्लीट झालेली आहे आणि आपल्या झालेल्या आहेत नऊ ऑर्डर कंप्लीट. तर आपण सकाळपासून आहे ना कस्टमरना त्यांच्या घरी आपण जेवणची सेवा आपण पुरवली. तर मग आता चार वाजून गेलेले आहेत. तर मग आता आपण जेवायला जाऊया आणि दुपारी आहे ना आपण एक दीड तास लंच घेऊ शकतो. तर चला तर मग जेवायला जाऊया आपल्या घरी, नंतर मग परत आपण ड्युटी जॉईन करूया. तर मंडळी आपण आलेलो आहोत घरी आणि बाकीचे सगळे जेवण झालेले आहेत आणि शमिकाने बनवलेले आहे आज अंडा कढी आणि तांदळाची भाकरी. तर मग चला आपण जेवण करून घेऊया. तर मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आपण परत ड्युटी जॉईन करतोय. तर चला आपण ड्युटी ऑफ केली होती तर परत ऑन करूया. चला आपली परत ड्युटी ऑन झालेली आहे. तर आता मी आहे ना फुल टी शर्ट घातलेला आहे आतमध्ये आणि त्याच्यावरती स्विगीचा टी शर्ट घातलेला आहे, कारण आता संध्याकाळची आहे ना थंड हवा लागेल आपल्याला. तर मग आपण आतमध्ये फुल टी शर्ट घातलेला आहे. तर आता आपण काम आहे ना सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत करणार आहोत. तर चला बघूया, आपण ड्युटी ऑन केलेली आहे, तर बघूया आपल्याला आता ऑर्डर कधी लागते ते.
तर मित्रांनो आपल्याला आहे ना ऑर्डर लागलेली आहे आणि ऑर्डर फिफ्टी सिक्स रुपयाची ऑर्डर दाखवते आणि नऊ किलोमीटरची ऑर्डर दाखवते मित्रांनो. तर ही ऑर्डर आहे फ्रेश मेनू. तर चला ऑर्डर आपल्याला उचलावी लागणार आहे. तर दुपारी आपण आहे ना जवळजवळच्याच ऑर्डर मारल्या होत्या, तर आता बघूया आपल्याला कुठपर्यंत लांब लांब जावं लागतंय का. तर आपण लोकेशनवरती पोचलेलो आहोत आणि ऑर्डर दाखवते रेडी कन्फर्म. तर फर्स्ट फ्लोअरला आहे ना फ्रेश मेनू हे हॉटेल आहे. तर I D number आपली आहे नाईन वन डबल सिक्स. तर आपण ऑर्डर घेतलेली आहे नाईन वन डबल सिक्स. तर मित्रांनो आपल्याला ही ऑर्डर आहे ना एरोलीला घेऊन जायची आहे आणि एट पॉईंट सेवन किलोमीटर पंचवीस मिनटं दाखवते इथून. तर मला वाटतं आहे ना आपल्याला दुपारी आहे ना जवळजवळच्या ऑर्डर पडल्या होत्या, तर आता आपल्याला आहे ना लांब लांब पळवणार स्विगी मला वाटतं. तर चला जाऊया घेऊन आपण ही सुद्धा ऑर्डर. तर आपली आहे ना मित्रांनो दहावी ऑर्डर आहे. तर आपण काय मॅप वगैरे काय लावलेलं नाही आहे, आपण त्या एरियामध्ये जाऊया आणि तिकडेच मॅप लावू. तर मित्रांनो आपण ऐरोलीला पोचलेलो आहोत आणि ऑर्डरसुद्धा दिलेली आहे. तर डिलेवरी कंप्लीट मारूया कन्फर्म. आणि ह्या ऑर्डरचे आपल्याला आहेत ना फिफ्टी सिक्स रुपये दिलेले आहेत. तर मित्रांनो आपल्याला आहे ना वेट करायला सांगितले पाच मिनटं, तर तीन मिनटं आहेत ना बाकी आहेत. जर इथून जर आपल्याला ही ऑर्डर नाही लागली तर आपल्याला आहेत ना ट्वेंटी वन रुपये रिटर्नचे भेटतील. तर आपल्याला आहे ना भांडूप झोन एरियामध्ये यावं लागलं. Fifty six plus twenty one आपल्याला दिलेले आहेत. तर मित्रांनो आपल्याला लागलेली आहे ऑर्डर भांडूपमध्ये येऊन आणि ती ऑर्डर आहे चिकन हुकची आणि ही ऑर्डरसुद्धा रेडी आहे, पडल्या पडल्याच आपण चाललो आहे. आणि हा हॉटेल आहे सेकंड फ्लोअरला. तर ऑर्डर कन्फर्म करूया. तर मित्रांनो आहे ना बॅगची सेल्फी मागतोय, तर पहिले बॅगची सेल्फी द्यावी लागेल आपल्याला. बॅगची सेल्फी दिलेली आहे आणि ही ऑर्डर आपली रेडी आहे. ऑर्डर I D number आहे नाईन एट डबल झिरो. चला आपण आपली ऑर्डर घेतलेली आहे. तर ही ऑर्डर आपल्याला आहे ना भांडूपमधलीच पडलेली आहे, एल बी एस रोडचीच. तर किती मिनटं अंतरावरती आहे ते बघूया. दहा मिनटं अंतरावरती आहे. तर आपण ही ऑर्डर आहे ना भांडूप विलेज रोडवरून घेतलेली आहे आणि आपल्याला एल बी एसला जायचं आहे. तर आपल्याला ॲड्रेस माहिती आहे, मग आपण मॅप नाही लावलेला आहे. आणि संध्याकाळची आहे ना इकडे थोडीफार ट्रॉफिक असते, आठ वाजेपर्यंत तरी आपल्याला आहे ना ट्रॅफिक भेटेल, त्याच्यानंतर थोडा रस्ता खाली होईल. आपण लिफ्टमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याला आठव्या माळ्यावरती जायचं आहे.
तर ही सुद्धा आपण ऑर्डर दिलेली आहे. ऑर्डर डिलिव्हरी कंप्लीट मारूया, कन्फर्म. तर आपण आहे ना ऑर्डर देऊन आहे ना गाडी जवळच आलो आहे आणि आपल्याला ऑर्डर लागलेली आहे. उचलूया आपण ऑर्डर आणि ऑर्डर पडल्या पडल्याच आहे ना रेडी आहे. आणि ऑर्डर आपल्याला पडलेली आहे ती गोपालाच व्हेज किचन. आपण आहे ना गोपालाच हॉटेलला आलेलो आहोत. आपली ऑर्डर घेऊया. फाय फोर थ्री टू दादा, five four three two five four three two three two. तर मित्रांनो आपण गोपालास हॉटेलमधून जी ऑर्डर घेतलेली आहे ना ते किती लांब आहे ती बघूया. मला वाटतं जास्त लांब नाही आहे. तर हे बघा तीन मिनिटाच्या अंतरावरतीच ऑर्डर आहे. तर आपण अकराव्या माळ्यावरती ऑर्डर द्यायला आलेलो आहोत. तर लिफ्ट इथे खालून, तर आपण ऑर्डर आहे ना इथेच डिलिव्हर मारूया. Delivery completed. तर आपण आहे ना डिलिव्हरी मारताच आहे ना आपल्याला ऑर्डर लागलेली आहे आणि ती पण सिक्स्टी फोर रुपीजची. आणि मित्रांनो ही सुद्धा ऑर्डर आहे ना लांबचीच पडलेली आहे आणि आपल्याला ऑर्डर ही गोपालास हॉटेलचीच पडलेली आहे. तर तिथे जाऊनच बघूया किती किलोमीटर आपल्याला लांब जायचं आहे ते. मित्रांनो आपण गोपालास हॉटेलला आलेलो आहोत आणि ऑर्डर घेतलेली आहे. तर ऑर्डर कन्फर्म मारूया नाईन थ्री सेवन थ्री. ही ऑर्डर आहे ना आपल्याला आठ किलोमीटरवरती द्यायची आहे आणि तेवीस मिनटं लागणार आहे. तर ही ऑर्डर आपल्याला आहे ना अंधेरी साकीनाक्याला द्यायची आहे. तर मित्रांनो आपण एम जी मारत असू ना तर आपल्याला आहे ना पाच किलोमीटरच्या वरती जर ऑर्डर लागले ना तर ती दीडमध्ये ऑर्डर काउंट केली जाते. तर आपण मगाशी एरोलीला सुद्धा गेलो होतो, तर ती आठ किलोमीटर आणि ही आठ किलोमीटर पकडा, तर अशा आपल्या आहे ना दीड आणि दीड तीन ऑर्डर आहे ना काउंट केल्या जातील. आणि आज आपण आहे ना एम जी मारतोय. आपण अंधेरी साकीनाका लोकेशनवरती आलेलो आहोत आणि ऑर्डर दिलेली आहे. तर ऑर्डर डिलिव्हरी कंप्लीट मारूया आणि ऑर्डरचे आपल्याला भेटलेले आहेत sixty four rupees. Next order. तर आपल्याला किती टाईम वेट करायला सांगतोय बघूया. हे बघा four point fifty one minute म्हणजे पाच मिनटं आपल्याला वेट करायला सांगतोय. जर ऑर्डर इथून नाही लागली तर आपल्याला इथून रिटर्नचे आहेत ना एकोणीस रुपये चार्ज भेटेल. तर बघूया आपण पाच मिनटं वाट बघूया. आणि मित्रांनो आहे ना ऑर्डर रिटर्न आपल्याला लागलेली आहे. चला ऑर्डर उचलून घेऊया. तर आपल्याला ही तिसरी ऑर्डर लागलेली आहे ना ती भांडूपमध्येच घेऊन जायची आहे. तर मित्रांनो आपल्याला इथूनच आहे ना मल्टी ऑर्डर पडलेली आहे. तर ही ऑर्डरसुद्धा आपण उचलूया. तर ह्या बघा आपल्याला दोन ऑर्डर इथून पडलेले आहेत. हिला मल्टी ऑर्डर बोलतात. तर हा रेस्टॉरंट कुठे आहे तो आपल्याला माहिती नाही आहे, तर आपण लोकेशननीच जाऊया.
तर सहा मिनिटाच्या अंतरावरती दाखवतोय रेस्टॉरंट. तर आपण लोकेशननीच जाऊया. तर आपण लोकेशनवरती पोचलेलो आहोत रेस्टॉरंटच्या. ऑर्डर कन्फर्म करूया. डबल एट टू सेवन आणि दुसरी I D आहे झिरो वन एट टू. पण दोन्ही ऑर्डर आपल्या घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला ह्या दोन्ही ऑर्डर आहेत ना आपल्या भांडूपमध्येच घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना पहिली ऑर्डर डिलिव्हरी केलेली आहे आणि दुसरी ऑर्डरसुद्धा आपण डिलिव्हरी कंप्लीट मारूया. आणि आपल्याला आहे ना दोन ऑर्डरचे किती पैसे भेटलेले आहेत ते बघूया. तर ह्या ऑर्डरचे आपल्याला पन्नास रुपये भेटलेले आहेत. आणि अगोदर आपण ऑर्डर दी डिलिव्हरी कंप्लीट मारली ना त्या ऑर्डरचे किती भेटलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो. एक ऑर्डरचे सेवन्टी थ्री रुपीज आणि एक ऑर्डरचे फिफ्टी रुपीज. तर मित्रांनो, रात्रीचे साडे दहा झालेले आहेत आणि आपल्या आहेत ना एकोणीस ऑर्डर आहे ना कंप्लीट झालेले आहेत. आणि आपल्याला आता अकरा वाजेपर्यंत आहे ना दोन ऑर्डर मारायचे आहेत. तर मग आपला एकवीस ऑर्डरचा टार्गेट आहे ना पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या दिवसाची ही लास्ट ऑर्डर लागलेली आहे. तर ही लास्ट ऑर्डर उचलूया. अकरा वाजून दोन मिनिट झालेले आहेत आणि आईस्क्रीमची आपल्याला ऑर्डर लागलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला लास्ट ऑर्डर आहे ना नॅचरल आईस्क्रीमची पडलेली आहे. ऑर्डर I D आहे वन फोर एट नाईन. तर मित्रांनो, ही ऑर्डर आहे ना आपल्याला आपल्या घराच्या जवळच पडलेली आहे. ही ऑर्डर देऊया आणि मग घरी जाऊया. मित्रांनो, आपण लास्ट ऑर्डर डिलिव्हरी कंप्लीट मारूया, कन्फर्म. आणि ही आपली लास्ट ऑर्डर आहे ना आपण अकरा बत्तीसला आहे ना डिलिव्हर करतोय. नेक्स्ट ऑर्डर आता आपण I D बंद करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना अकरा तास एकोणीस मिनटं ड्युटी केलेली आहे आणि आजचा अर्निंग झालेला आहे सिक्स फोर सेवन आणि आपण आज ऑर्डर मारलेले आहेत एकवीस. तर ह्यांचा पूर्ण सगळा इन्सेंटिव्ह मिळून आहे ना आपल्याला अकराशे पंचवीस रुपये मिळणार आहेत. ह्या बघा, आपण एकवीस ऑर्डर कंप्लीट केलेले आहेत आणि आपला एकवीस ऑर्डरचा इन्सेंटिव्ह येणार आहे तो अकराशे पंचवीस. आणि हा इन्सेंटिव्ह आपल्याला आहे ना सकाळी सात वाजता येईल. तर आज आपला आहे ना एकवीस ऑर्डर मारण्यासाठी आहे ना पेट्रोल किती गेलं ते बघा. आपण सकाळी आहे ना टाकी आहे ना फुल केली होती, तर आपण चारशे रुपयाचा पेट्रोल टाकला होता. तर आता आपला आहे ना हाफ टँक आहे, तर आपला दोनशे रुपयाचा जर पेट्रोल गेला असेल तर आपण आज आहे ना अकरा तासामध्ये आहे ना नऊशे पंचवीस रुपयाचा काम केला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.